कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक म्हणजे kalammawadi dharan, अर्थात दूधगंगा प्रकल्प. 25.39 TMC पाणीसाठ्याची क्षमता असलेल्या या धरणाला लागलेली गळती ही वाढत चालली आहे. सध्या प्रतिसेकंद 350 लिटरवरून 700 ते 800 मीटर पाण्याची गळती सुरू असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. जिल्ह्यातील राधानगरी, करवीर, हातकणंगले, शिरोळ, कागल आणि भुदरगड तालुक्यातील 121 गावांमधील 46,948 हेक्टर क्षेत्राला kalammawadi धरणातून पाणी पुरवठा होतो. त्यामुळे सध्या वाढलेल्या गळतीचा विचार करता सरकार जाणून बुजून नागरिकांचा जीव धोक्यात घालतंय का, असा प्रश्न आसपासच्या गावातील ग्रामस्थांमधून उपस्थित केला जातोय.
kalammawadi dharan हे कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी कागल, भुदरगड, राधानगरी, हातकणंगले तसेच कर्नाटकचा काही भाग या भागामध्ये शेतकऱ्यांसाठी वरदान असलेलं हे kalammawadi dharan दूधगंगा प्रकल्प. या धरणाला पूर्वी 350 लिटर गळती प्रति सेकंद होती, ती साधारण 700 ते 800 लिटरवर गेलेल्याचं समजतं. खरं म्हणजे गळती ही दिवसेंदिवस वाढत आहे. यासंबंधी वेळोवेळी मीडियामधनं बातम्या आल्या, शासनाला निवेदनसुद्धा वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं देण्यात आली, तरी पण सरकार जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करते की काय असा एक प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. एवढी मोठी गळती असताना आणि ती वाढत असताना जर त्या धरणाला चुकून काय धोका झाला तर फार मोठी शेतकऱ्यांचं आणि त्या दूधगंगा आणि वेदगंगा नदीकाठाला जी काही गावं आहेत त्या गावांची फार मोठी हानी होणार आहे आणि आर्थिक नुकसानसुद्धा फार मोठं सहन करावं लागणार आहे. माझी शासन आणि प्रशासनाला आणि पाटबंधारे विभागाला एक नम्र विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्या धरणाची दुरुस्ती करावी. जर दुरुस्ती नाही केली तर आम्हाला दूधगंगा वेदगंगा काठच्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन लालबोटा बांधकाम कामगार संघटना असेल, अखिल भारतीय किसान सभा असेल आणि अन्य संघटनांना घेऊन आम्हाला तीव्र स्वरूपात लढा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या दूधगंगा धरणासाठी उभा करावा लागेल, असा इशारा मी या निमित्तानं देत आहे.
तर ही गळती काढण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत. लवकरात लवकर ही गळती काढण्यासंदर्भात कारवाई केली जाईल, अशी माहिती कोल्हापूरचे प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली आहे.
काळम्मावाडीची गळती जी आहे ती गळती लक्षात घेऊन शासनानं 80 कोटी निधी मंजूर केलेला होता. लोकसभा निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं काम सुरू झालेलं नव्हतं. तथापि त्याचं टेंडर होऊन पाटबंधारे विभागाकडून मी माहिती घेतलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. फक्त त्याच्यामध्ये जी गळती काढायची आहे, ज्या ठिकाणी ती जी गळती आहे ती गळती काढण्यासाठी पाण्याची लेवल कमी होणं आवश्यक आहे. ती पाण्याची लेवल कमी होण्यासाठीचं पाटबंधारे विभागाचं नियोजन चालू आहे. नजीकच्या एक काही कालावधीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि पाटबंधारे विभाग हे पाण्याची लेवल कमी करण्याबरोबरच लोकांना जे शेतीसाठी पाणी रोटेशन आहे त्याचा समन्वय करून पाण्याची लेवल जी गळती आहे ती गळती कमी करण्याच्या अनुषंगानं कारवाई ते करत आहेत. कुठल्याही प्रकारची धरणाला धोका किंवा मोठ्या प्रमाणावर गळती अशा प्रकारची सद्यस्थिती नाही.
महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.